मी सारिका गायकवाड. आज आपण आप्पाचीवाडी या ठिकाणी जापनीज व्हरायटीच्या ऊस पिकाला व्हिजिट करण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर हा जो जापनीज व्हरायटीचा ऊस आहे, हा ऊस जवळजवळ हे जे शेतकरी आहेत आपल्यासमोर उभे आहेत, हे चार ते पाच वर्षापासून ह्या व्हरायटीचं उत्पादन घेत आहेत. तर त्यांच्याकडून आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की या व्हरायटीबद्दल काय काय अजून माहिती ते आपल्याला देऊ शकतात.
ऊस क्वालिटीला जाड आहे आणि एक नंबर आहे.
हां,
ऊसाचे पानाची साईज जवळ चार ते पाच बोटं आहे. इकडे पट्टी इकडं जवळजवळ
तर आपण बघू शकतोय साधारण नऊ इंचाचं पेरं हे ऊसाचं इथं आहे. त्याला लावा.
सात
ही ही जाडी सात इंचाची,
हा जो आपला ऊस आहे जे आपण जरासुद्धा निगा केलेली नाही, गैरनिगेचा ऊस आहे आणि ह्याच्यामध्ये एक कांदा पण होता, त्याच्यामुळे आपल्या गैरनिगेत ही ह्यो असा आलेला आहे. तर आपली निगा जरी झाली तर ह्या ह्याच्यापेक्षा अप्रतिम ऊस येऊ शकतो.
म्हणजे याला खत पाणी तुमच्याकडनं कमी पडलं थोडंसं.
कमी पडलेला आहे,
खत पाणी कमी पडलेलं आमच्याकडे, इतका
हां, तरी सुद्धा इतका जबरदस्त ऊस आलेला आहे.
एकदम जबरदस्त
हां,
जबरदस्त आलेला आहे.
झालेला.
ह्याच्या आधी कोणतं पीक होतं ह्याच्यामध्ये?
ह्याच्या आधी ह्याच्या आधी ऊस कांदा होता
कांदा होता
कांदा,
ह्याच्यामध्ये.
आणि याच्या आधी सहा वर्ष झाले ऊसच आहे, ऊसच आहे काढून परत आणि ऊस केलेला आहे.
ऊसच आहे. हां, ऊस केलेला आहे.
आणि ह्या एक ऊस आम्ही काढून नेलता, एका ऊसाचं तीन लिटर रस निघाला.
हां, एका ऊसाचा तीन लिटर.
एका
एका ऊसाचं वजन किती भरलं होतं?
चार किलो तीनशे ग्राम वजन भरले होते, तीनशे ग्राम वजन भरले एका ऊसाचं वजन.
चार किलो तीनशे ग्राम एका ऊसाचं वजन होतं. हां, एका ऊसाचा तीन लिटर ऊस निघाल.
एका ऊसाचा रस तीन लिटर निघाला आणि वरचे पाच ते सहा पेरा आम्ही काढून टाकली, त्याचं काय रस काढला नाही.
हां हां, गोडीला कसं होता?
गोडीला एक नंबर, एकदम मधावाने
आता या ऊसाला फुटवे किती येतात हे आपण बघणार आहोत, जाणून घेणार आहोत शेतकऱ्यांच्याकडनंच की याला फुटवे कशा पद्धतीने आणि किती आलेले आहेत.
हे आपण ऊसाची लागण डोळा पद्धतीने केलेली आहे, म्हणजे आपण एवढा डोळा काढलेला आहे आणि ती लागण उकरून आपण केलेली आहे.
बर बर हां,
मग ह्याच्यापासून आपण फुटवे बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आपल्याला हे आत्ता चालूला आठ आहेत आणि आपण बारा दहा ते बारा आपण याला फुटवे होतात. आपण यातून एक दोन काढलेले आहेत, आपण बाजूला किरकोळ हे झालेले आपण काढलेले आहेत.
काढले म्हणजे साधारण एक दहा ते बारा फुटवे याला येऊ शकतात.
साधारण
येऊ शकतात,
हां
दहा ते बारा फुटवे याला
येऊ शकतात.
हां, सरी साधारण तुमच्या हिशोबानं सरी किती फुटाची सोडावी?
येऊ शकतात.
दोन सरीतलं अंतर किती असावं?
आता आमचं हे क्षेत्र कमी असल्यामुळं आमची सरी अडीच ते तीन फुटाचीच आहे
हां, बरं. आणि त्यात हे असं आले
आणि त्यात हे असं आलेलं नाही
आपण जर चार फुटाची जर सरी सोडली तर ह्याच्यापेक्षा अप्रतिम ऊस येऊ शकतोय.
आणि बेहतर येऊ शकतोय,
येईल, म्हणजे साधारण एक चार फुटाचं अंतर सरीमध्ये ठेवायला पाहिजे.
ठेवायला पाहिजे.
दोन रोपातलं अंतर साधारण किती असायला पाहिजे?
दोन रोपातला आम्ही अंतर हे तीन दीड दीड फुटाचं ठेवलेलं आहे, दीड फुटाचं ठेवलेलं आहे.
दीड फुटाचं ठेवलं. ठीक आहे, चालेल.
तर एक तीन चार हजारची खतं टाकलेलं आहेत, ते बी कांद्याला टाकलेली ह्याला मिळालेले आहेत.
तेवढंच टाका मिळालेले आहेत. म्हणजे प्रत्यक्ष ऊसासाठी म्हणून काय नाही.
प्रत्यक्ष ऊसासाठी असं काही नाही टाकलेलं आहे.
तुमचं म्हणणं असं की जर ह्याला खतपाणी तुम्ही जर दिलं असतं तर हाच ऊस अजून अप्रतिम म्हणजे पाच किलो काय सहा किलो सुद्धा वजनात भरू शकला असता असं.
हो हो हो, आला असता आला.
आणि अजून आता आपण बघतोयच याची जाडी वगैरे
अलीकडला हे पूर्ण गैरनिघ्याचा ऊस आहे आमचा.
हां.
जाडी.
ही ऊस बघा, एवढा असा जाड येतोय. त्याची उंची पण आहे. आता आमचं गैरनिगेमुळे जरासा कमी आला आता ह्यो, पण आता नऊ महिन्याचा जास्त होतोय, अजून मोठा होतोय.
हां.
हे बघा हे. हे बघा. जाडीला पण खूप आहे अजून. ह्यो हिची पेरं पण लांबड्या बघा.
ही व्हरायटी शेतक इतर शेतकऱ्यांनी करावी का, याच्याबद्दल तुमचं मत काय?
शेतकऱ्यांनी ही व्हरायटी केली तर भरपूर फायद्यासाठी आहे.
हां.
म्हणजे आपण जर याची निगा केली तर भरपूर शेतकऱ्याला याचा फायदा होऊ शकतो.
हां.
जाडीला पण भरपूर चांगला आहे. पाच ते सहा किलो याचा वजन होऊ शकते.
एका ऊसाचं वजन पाच हां.
एका ऊसाचं वजन पाच ते सहा किलो होऊ शकते याचं, जर आपण निगा चांगली केली तर.
हं.
आणि याची उंची पण भरपूर जाते. मग शेतकऱ्यासाठी जेवढं अं, करेल तेवढं फायदेदायक आहे.
बरं.
म्हणजे पीक चांगलं येते शेतकऱ्यासाठी.
चांगलं. ठीक आहे. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.